श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. बघा, काही नवीन ताई आहेत, त्यांना स्वामी मार्गात यायचं आहे. तर नवीन मार्गात यायचं असेल तर पूर्ण श्रद्धेने मनाने यायचं आहे. म्हणजे असं मनात काही की माझं म्हणजे आता प्रत्येकांची विचारसरणी वेगवेगळी असते, तर फक्त आपल्याला सगळे विचार बाजूला टाकून फक्त स्वामींच्या म्हणजे मनाने आपल्याला सेवा करायची, श्रद्धेने सेवा करायची. तर तुम्ही या. तर स्वामी सेवेत आल्यानंतर तुमच्या जवळपास स्वामी केंद्र असेल, मठ असेल, तर तिथे तुम्ही सकाळ संध्याकाळ आरतीला जाऊ शकतात. स्वामी महाराजांच्या चरणी डोकं टेकलं तर आपोआप तुम्हाला म्हणजे पुढचा रस्ता मार्ग लागणार आहे. आपोआप म्हणजे डोकं टेकलं आपण स्वामी नतमस्तक झालो तर आपोआप स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवणार आहेत की आता पुढे काय केलं केलं गेलं पाहिजे. तर काही ताई असतात, त्यांना म्हणजे मठात केंद्रात जायला म्हणजे परवानगी नसते किंवा म्हणजे अडीअडचणी पण असतात, कामं पण असतात, लहान मुलं असतात, म्हणजे असे भरपूर कारणं असतात न जायला. काही हरकत नाही त्यांच्यासाठी पण, ते घरच्या घरी पण स्वामी सेवा करू शकतात. भरपूर अशा महिला आहेत की त्या घरच्या घरीच स्वामी सेवा करत असतात, तरी त्यांचं चांगलं झालेलं आहे, वाईट झालेलं नाही आहे. कारण की त्या श्रद्धेने मनापासून स्वामींची सेवा करत होते. स्वामी चराचरात आणि जिथं तिथं स्वामी स्वामी आहेत. आपले स्वामी महाराज म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपले स्वामी महाराज आहेत. फक्त मनाने आणि श्रद्धेने हाक मारा, स्वामी लगेच आपल्याला म्हणजे तिथं उभे राहता आपल्या पाठीमागे. आणि त्यांनी बघा लिहिलेलंच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं वाक्य पण आहे. आता ते वाक्य म्हणजे ज्या स्वामी सेवेत आहे त्यांना ते वाक्य म्हणजे अनुभव येतो. बघा, आपण अडीअडचणीत असलो तरच आपण देवापुढे नतमस्तक होत असतो जास्त. म्हणजे असं तर जातोच आपण मंदिरात वगैरे, पण आपल्याला खूप अडीअडचणी असतात, संकट असतात, निघण्याचा मार्ग नसतात, भरपूर असे जीवनात असे भरपूर प्रॉब्लेम असतात, ते आपण कोणासोबत शेअर पण करू शकत नाही आणि बोलू पण शकत नसतो. तर आपल्याला एक मार्ग असतो, तो म्हणजे उपरवाला. तर उपरवाला म्हणजे आपले भगवान, म्हणजे आपले स्वामी महाराज. तर त्यांच्याकडे आपण नतमस्तक होतो आणि ते आपण म्हणजे आणि त्यांच्याकडे गेल्या मनोभावेने जर आपण श्रद्धेने सेवा केली तर ते आपल्या पाठीशी नक्कीच उभे राहता. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आपल्याला बघा, दुःख असेल तर सुख कळतं आपल्याला आणि दुःख नसेल तर सुख आपल्याला कळत नाही. म्हणून सुख असलं तरच आपल्याला दुःख कळतं आणि दुःख असलं तर सुख कळतं.
म्हणून सांगते, स्वामी मार्गात या. आणि आपल्याला काय सेवा केली गेली पाहिजे बघा. सर्वप्रथम आपल्या घरात जर आपण स्वामी मार्गात येत असणार तर आपले जो फोटो आवश्यक आहे, कारण की आपल्याला जी काही सेवा करायची असते ती स्वामी महाराजां पुढे बसूनच आपल्याला देवघरात सेवा करायची आहे आणि आपल्या घरात नित्यसेवा झालीच पाहिजे बघा. आणि हा ग्रंथ जर तुम्ही स्वामी मार्गात येत असणार तर स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. हा आपल्याला मठात केंद्रात अवेलेबल असतो, तिथं विचारा कोणाला तरी मिळून जाईल. हा ग्रंथ खूप असा पवित्र असा ग्रंथ आहे हा. याचे दररोज तुम्ही 3 अध्याय वाचा, तुमच्या 7 दिवसात एक पारायण होईल. इथं 1 ते 21 अध्याय आहेत. दररोज 3-3 म्हणजे 3 1 2 3 अध्याय वाचले रोज 3 अध्याय आणि 7 दिवसात तुमचे 21 अध्याय होतील तर एक पारायण होईल. तुम्ही तुमचे म्हणजे वाचन चांगलं असेल तर 7-7 अध्याय पण वाचू शकतात, म्हणजे तुमच्या 3 दिवसात एक पारायण होईल. म्हणजे इतकं असं पवित्र असा ग्रंथ आहे की याच्यात म्हणजे साक्षात स्वामी समर्थ महाराजांचा जीव म्हणजे आत्मा म्हणतो ना आपण, जीव असो आत्मा असो, ते इतका पवित्र असा ग्रंथ आहे. म्हणजे जे स्वामी सेवकरी त्यांच्या प्रत्येक घरात हा ग्रंथ असला अवेलेबल असतो आणि असलाच पाहिजे. ज्या नवीन असतील त्यांच्या घरात खूप म्हणजे खूप असे म्हणजे पवित्र असा ग्रंथ आहे हा. खूप म्हणजे काहीतरी आपल्याला देऊन जातो हा ग्रंथ. तुम्ही पारायण करा, म्हणजे तुम्हाला सुरुवातीला फक्त 3-3 अध्याय वाचा, नंतर पारायणाला सुरुवात करा. तुम्ही जास्त संकटात असणार तर पुढे तुम्ही संकल्पयुक्त म्हणजे पुढे पहिले स्वामी मार्गात या, 3-3 अध्याय रोज वाचा, मग अनुभव बघा, म्हणजे तुम्हाला पुढचं म्हणजे कळेल तुम्हाला कसं करायचं काय करायचं. हा असा पवित्र असा ग्रंथ आहे. 3-3 अध्याय झालेच पाहिजे दररोज आपल्या घरात. आणि 11 माळी हा स्वामी महाराजांचा षडक्षरी मंत्र आहे. तर आपल्या घरात 11 माळी आणि जमत नसेल तर एक माळ तरी करा, पूर्ण श्रद्धेने करा एक माळ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे एक माळ करा. आणि तुळशीची माळ असते ती घेऊन यायची, ती पण केंद्रात मठात आपल्याला मिळून जाते. फक्त ती माळ. आणि माळ नसेल बघा, काही ताई असतात त्यांच्या जो म्हणजे परिस्थिती खूप म्हणजे हे बिकट असेल, काही नाही, फक्त 1 मिनटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी बोलणार तुम्ही मनापासून तरी स्वामी महाराज हा म्हणजे येतात आपल्या मदतीला. फक्त मनाने श्रद्धेने आपल्याला म्हणजे श्रद्धेने मनापासून आपल्याला सेवा करायची आहे स्वामी महाराजांची.
खूप म्हणजे असा पवित्र असा ग्रंथ आहे हा, तुम्ही करून बघा. रोज आपल्या घरात आणि स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, जशी आपण रोज देवघरात देवांची पूजा करतो त्याप्रमाणे आंघोळ आणि स्वामी महाराजांना फक्त अक्षदा म्हणजे अक्षगंध आहे त्याचा फक्त टिळा लावायचा आहे. हळदी कुंकू नाही लावलं तरी चालणार आहे. आणि मस्त षोडशोपचारी पूजा करायची आहे. म्हणजे खूप असं म्हणजे तुम्हाला खूप अनुभव येतील. ज्या नवीन ताई स्वामी सेवेत मार्गात येणार आहे त्यांच्यासाठी ही म्हणजे एक सेवा जे तुम्ही या करून बघा, तुम्हाला अनुभव म्हणजे हळूहळू अनुभव येतील. तर तुम्ही म्हणजे अनुभव बघा प्रत्यक्ष, तरच आपल्याला त्याचं म्हणजे महत्त्व कळत असतं. जर बघा मला जेवढी माहिती असते तेवढी तुमच्यापर्यंत पुरवत असते, सांगत असते. जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.